जनतेला, नागरिकांना पण कळलं पाहिजे. कारण आपण एक रुपयात नाममात्र दराने जागा देतो. आज काही काही जागांची किंमत काही शेकड्या कोटीमध्ये आहे आणि हे कशा करता देतो की एक चांगलं हॉस्पिटल तिथं व्हावं, चांगल्या सुविधा व्हाव्यात, चांगले बेड उपलब्ध व्हावेत आणि त्याच्यातनं वीस टक्के तरी गरीब लोकांना ज्यांची ऐपत नाही अशांना पण तिथं उत्तम प्रकारचा ट्रीटमेंट करता यावी, देता यावी. ओके, धन्यवाद.
दादा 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 एक प्रश्न आहे दादा.
दादा, बावीस बावीस कोटीचा कर कर महानगरपालिका का मेहरबान आहे?
दादा, रायगड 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 जिथे अमित शहांचा दौरा आहे, अजूनही तिकडच्या पालकमंत्र्यांचा तिढा सुटलेला नाहीये, तर मग
सात तारखेला
काळजी करू नका.
अरविंद अरविंद तटकरेकडे जाणार आहेत?
जरी नाशिक नाशिक रायगडचा तिढा सुटलेला नसला तरी काम चाललेलं आहे. आम्ही मला म्हणजे मुख्यमंत्र्यांनी स्वतः लक्ष घालून तिथला जिल्हा नियोजनचं काय जो काही त्यांचं बजेट असतं ते आम्ही दिलेलं आहे, निधी दिलेला आहे, दोन्हीकडे निधी वाढवलेला आहे, बावीस हजार कोटी रुपयाची सगळीकडे तरतूद केलेली आहे. सुटे थोडासा धीर धरा, धीरे धीरे.
शहा तटकरेंकडे जाणार आहेत का?
सुनील तटकरे सुनील सुनील
अमित शहा तटकरेंकडे जाणार आहेत?
हो, आम्ही अमित शहांना अशी विनंती केली होती, आपण जर मुंबईत असाल तर यावेळेस माझ्याकडे तुम्ही भोजनाच्या करता यावं आणि तुम्ही जर तिथंच म्हणजे रायगडच्या परिसरात असाल तर आमच्या प्रांताध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्याकडे यावं.
तटकरेंच्या घरी जाणार.
तर त्यांनी तिथंच ते असल्यामुळं, कारण मला मुंबईतनं आले असते तर मग मी त्यांना विनंती केलेली होती, परंतु ते पुण्यावरून जाणार असल्यामुळं आता सुनील तटकरे यांच्याकडं तटकरे साहेबांनी अमित भाईंना निमंत्रण केलेलं आहे, सीएमला, दोन्ही डीसीएमला, नंतर त्या भागातले मंत्री या नात्याने आमचे गोगावले साहेबांना, त्याच्यानंतर उदय सामंत साहेबांना, असं सगळ्यांना निमंत्रित केलेलं आहे आणि भोजनाचा कार्यक्रम होईल.
झाले.
दादा, बारामती तालुक्यात एक घटना घडली.
शिवसेना शिंदे गट.
बोराळे गावामध्ये एका दहावी शिक्षकाच्या मुलीने आत्महत्या केली. मुलांच्या काकाला.
मी त्याबद्दल माहिती घेतो आणि नक्की काय त्याच्या पाठीमागची पार्श्वभूमी आहे, काय वस्तुस्थिती आहे, त्याच्या खोलात जाऊन मुलांनी मुलींनी पण लगेच इतका छोट्या छोट्या गोष्टीच्या करता मनाला लावून घेऊ नये आणि आत्महत्येपर्यंतचं पाऊल उचलू नये. कारण शेवटी ज्या आई वडिलांनी त्या मुलाबाळांना वाढवलेलं असतं, शिक्षण दिलेलं असतं, संस्कार केलेले असतात, त्या आई वडिलांना काय वेदना होत असतात हे ज्या त्या आई वडिलांनाच माहिती. आणि त्याच्यामुळं काही जर असतं तर मी तर बारामतीला अनेकदा सांगतो, Maharashtra ला सांगेन, असं कोणी करत असेल तर ताबडतोब तुम्ही आमच्याशी संपर्क साधावा. आम्ही इतके टेलिफोन नंबर दिलेले आहेत, महिलांच्या करता दिलेले आहेत, मुलींच्या करता दिलेले आहेत, पोलिसांच्या करता वेगळे, जनरल पब्लिकच्या करता दिलेले आहेत, ॲम्ब्युलन्सच्या करता दिलेले आहेत. या सगळ्या सुविधा का देतो? का तर कायदा सुव्यवस्था चांगली राहावी, प्रत्येकाला इथं सुरक्षित वाटलं पाहिजे अशा पद्धतीनं आमची पोलीस यंत्रणा काम करत असते आणि ते काम करताना त्यांना जे काही इन्फ्रास्ट्रक्चर तयार करून द्यायचं असतं ते करण्याचं काम सरकार करत असतं.
दादा, जयदादांचा काल साखरपुडा झाला, सगळं कुटुंब पवार एकत्र, पवार कुटुंब एकत्र दिसलं, सगळं आनंदाचं वातावरण होतं. Maharashtra ला प्रश्न पडला की पार्थदादांचं कधी, कारण वयानं ते मोठे आहेत.
काय आहे आता जयनी त्याचं ठरवलं, पार्थनी ठरवलं की पार्थचं करू.
दादा, बनेश्वर रस्त्याचं काम कधी चालू होईल?
बनेश्वर रस्त्याचं काम तातडीनं चालू होईल, सूचना दिलेल्या आहेत. सीओशी बोललोय, म्हसे म्हणून पी एम आर डी चे प्रमुख आहेत त्यांच्याशी बोललोय, डुडी कलेक्टरशी बोललोय. त्यांना म्हणलं सहाशे मीटरचा रस्ता आहे, आता परत कुणालाही तिथं उपोषण करण्याची पाळी येता कामा नये, माझ्या बहिणीला पण येता कामा नये आणि इतर कुठल्या नागरिकांना पण येता कामा नये. आता तो रस्ता झालाच पाहिजे, त्या कामाला यंत्रणेला लावलेला आहे. निधी कमी पडून दिला जाणार नाही. मी त्यांना सांगितलं निधी जर डीपीसी मधनं पाहिजे असेल तर डीपीसी मधनं देतो, पीएमआरडीए मधनं देखील निधीची तरतूद केलेली आहे, जिल्हा परिषदेमधनं पाहिजे असेल तर तिथनंही देण्याच्या सूचना सीओला दिलेल्या आहेत. आणि काल शेवटी मी असं ठरवलेलं आहे की पीएमआरडीए आता ते काम तातडीनं सुरू करेल आणि भक्त ज्या ज्यांना ज्यांना बनेश्वरचं दर्शन द्यायचं असेल त्या भाविकांना, तिथल्या रहिवाशांना आता त्रास होणार नाही अशा बद्दलची काळजी सरकार म्हणून आम्ही घेतो.
विचारू का आता एक मी विचारू का मी विचारू का आता एक?
बासरे आता
आजपासून
पन्नास रुपयांनी वाढलेले आहेत, आंदोलन होत आहे. तुम्ही ज्यावेळेस विरोधी पक्षात होता त्यावेळेस खूप मोठी मोठी भाषणं केली, पण तुम्हाला विसर पडलाय का महागाई?
अजिबात नाही विसर पडला. तुला जसा प्रश्न विचारायचा विसर नाही पडलेला तसं मला पण तसा विसर पडलेला नाही. पण आपल्याला सगळ्यांना माहिती आहे पत्रकार मित्रांनो, जागतिक स्तरावर ज्या वेळेस इंधनाच्या किमती वर खाली होतात, आता पेट्रोल डिझेलच्याही किमती the great अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष ट्रम्प आल्यापासून त्यांनी अशा प्रकारची काही परिस्थिती निर्माण केली टॅक्स लावल्यामुळं की सगळी जरा शेअर मार्केट जगातलं अनेक देशातलं गडगडलेलं आहे. त्याच्याबद्दल परवाच मी कुठेतरी भाषणामध्ये पिंपरी चिंचवडला उल्लेख केला आणि ह्या संदर्भात चांगलं माहिती आहे आम्हालाही. जनतेने त्यांना सुखाचं समाधानाचं जीवन जगता यावं म्हणून निवडून दिलेलं आहे. तुझ्यासारख्यावर असे प्रश्न विचारायची पाळी येऊ नये म्हणून आम्हाला निवडून दिलेलं आहे. पण पन्नास रुपये वाढले तरी पंतप्रधानांनी ऑइल कंपन्यांना पेट्रोल डिझेलचे दर वाढवू नका, तो तोटा तुम्ही सहन करा अशा सूचना दिलेल्या आहेत. आज आता स्वतः उद्याच्याला आम्ही अमित भाईंच्या बरोबर पण आहोत. त्यावेळेस साधारण काय केंद्र सरकार ह्याबद्दलची भूमिका घेणार याबद्दल आम्ही चर्चा करू. आणि एकंदरीत वातावरण जगातलंच या कराच्यामुळं गडबड झालेली आहे आणि त्याच्यामुळं किमती कमी अधिक प्रमाणात वर खाली होत आहेत, पण ह्या लवकर पूर्व पदावर याव्यात अशी प्रकारची अपेक्षा आपण व्यक्त करू. नोव्हेंबरच्या महावीर जयंतीच्या आज अकरा तारीख आहे, महात्मा ज्योतिराव फुले यांची जयंती आहे, त्या निमित्तानं आणि उद्याच्या चौदा तारखेला येणाऱ्या घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आहे. या जयंतीच्या निमित्तानं मी मनापासून सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो. या महापुरुषांनी जो आदर्श आपल्या सगळ्यांच्या समोर ठेवलेला आहे त्याच आदर्शाने पुढं आपल्याला सगळ्यांना वाटचाल करायची, त्याच्यातूनच तुमच्या माझ्या Maharashtra चं भलं होणार आहे. त्याच्यातूनच आपल्याला शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारधारेला एक अधिक चांगल्या पद्धतीनं गती देण्याचं काम करता येणार आहे आणि ह्याच्यातून जातीय सलोखा वाढणार आहे आणि सगळ्या Maharashtra तल्या जनतेने गुण्यागोविंदांनी त्या ठिकाणी एकत्र राहायचंय, या पद्धतीनं आपण सगळ्यांनी वागायचंय. आणि महात्मा ज्योतिराव फुल्यांच्या जयंतीच्या निमित्तानं मी तेच आव्हान तमाम माझ्या सहकाऱ्यांना, तमाम माझ्या जनतेला त्या ठिकाणी करीन. आज इथं आल्यानंतर खरं तर एका गोष्टीचं थोडंसं वेदना होतात किंवा मन अस्वस्थ होतं. त्याचं कारण असं आहे की माननीय छगन भुजबळ साहेब असतील, आम्ही सगळेजण असो, अनेक जणांचे त्याच्यामध्ये उल्लेख करता येईल की इथं एक चांगल्या पद्धतीनं जो महात्मा फुले वाडा आहे त्या फुलेवाड्याच्या संदर्भामध्ये अधिकची जागा आजूबाजूच्या लोकांची स्वखुशीनं घेऊन आपल्याला खूप चांगलं अशा पद्धतीनं इथं हे स्मारक बनवायचं आहे. त्याकरता जी जमीन ॲक्वायर करायची आहे त्या जमिनीच्या संदर्भामध्ये मागं देखील जवळपास दोनशे कोटी रुपयाची तरतूद त्या ठिकाणी करण्यात आली. मी आत्ताच आल्यानंतर आपले पुणे महानगरपालिकेचे आयुक्त राजेंद्र भोसलेंशी पण बोललो किंवा राजेंद्रजी आयुक्त तुम्ही थोडंसं गती देऊन काही सहकाऱ्यांना पण याच्यामध्ये काही राजकारण आणण्याचं कारण नाही, काही वेगवेगळे राजकीय नेते आहेत त्या सगळ्यांना इकडच्या भागातल्या लोकांना समजून सांगण्याच्या करता आणि ज्यांचं प्रॉपर्टी आम्ही घेणार आहोत किंवा ज्यांना हे सगळं स्मारक मोठं करण्याच्या करता त्यांच्या वर्षानुवर्ष राहत असलेल्या जागा किंवा घरही सोडावी लागणार आहेत, त्यांचंही चांगल्या पद्धतीनं पुढं पुनर्वसन व्हावं किंवा त्यांनाही असं वाटता कामा नये किंवा एवढं चांगलं हे महात्मा फुले वाड्याच्या परिसरामध्ये किंवा महात्मा ज्योतिराव फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले या दोघां उभयतांचं उत्तम दर्जाचं भावी पिढीला सतत एक प्रेरणा देणारं, भावी पिढीला त्यांचे विचार त्या ठिकाणी सतत समजून सांगणारं अशा पद्धतीचं हे स्मारक आपण करू पाहतोय. आणि त्याच्यात पुणेकरांना पण आणि Maharashtra तल्या तमाम जनतेला पण एक अभिमान वाटेल, एक आनंद वाटेल, एक समाधान वाटेल अशा पद्धतीचं काम आहे. होतं काय आमच्याकडनं, ज्यावेळेस जयंती असते, ज्यावेळेस पुण्यतिथी असते, त्यावेळेस आम्ही येतो, त्यावेळेस आम्ही दर्शन घेतो, तिथं नतमस्तक होतो आणि हे सगळं होत असताना त्यावेळेस ह्या गोष्टीचा उल्लेख होतो. परंतु माझं तर इतरांना पण आव्हान आहे की अनेक राजकीय पक्ष आपल्या पुणे शहरामध्ये काम करतात किंवा एक अनेक सामाजिक संस्था काम करतात, त्यांना पण आव्हान आहे की ज्यांच्या ज्यांच्या ऐकण्यामध्ये इथं राहणारी लोक आहेत त्यांना त्यांना दोन गोष्टी समजून सांगण्याचं काम बहुतेकांनी त्याच्यामध्ये होकार दिलेला आहे आणि आपल्याला पण त्यांना योग्य पद्धतीचा मोबदला द्यायचा असंही काही नाही. आमचा प्रयत्न हा आहे की त्यांनी इथून गेल्यानंतर त्यांनाही तेवढंच चांगल्या पद याच्यापेक्षा चांगल्या घरामध्ये त्यांच्या कुटुंबांना, त्यांच्या मुलाबाळांना राहता आलं पाहिजे, हाच आमचा प्रयत्न आहे. तर पुन्हा आजच्या दिवशी या सगळ्या गोष्टीची आठवण ठेवून पुढच्या वेळेस तरी किमान याच्यामध्ये पुढच्या वर्षीच्या जयंतीच्या निमित्तानं आपण सगळे एकत्र जमू, त्यावेळेस बराच फरक पडलेला असेल अशी अपेक्षा व्यक्त करतो. कारण निधी हा एक महत्त्वाचा असतो. निधीला राज्याचे मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, आम्ही सगळे असू, कोणीच त्याच्यामध्ये उलट सगळ्यांचाच आग्रह आहे की हे लवकर झालं पाहिजे. जसं आपण दगडूशेठ हलवाईच्या समोर जिथं पहिली मुलींची शाळा क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंनी उभी सुरू केली, त्याही गोष्टीची आठवण करण्याच्या करता आम्ही सगळ्यांनी अनेकदा बसलो. मी I S ऑफिसरांना घेऊन बसलो, भुजबळ साहेब आणि इतर नेतेगणांना घेऊन बसलो, पुणेकरांना घेऊन बसलो, वेगवेगळ्या आर्किटेक्ट चांगले जे हेरिटेज काम करतात त्यांना पण आम्ही घेतलं आणि आता तो प्लॅन केलेला आहे. तुम्हालाही माहिती आहे की आता तिथं काम सुरू झालेलं आहे. तसं ते काम सुरू होऊन तेही लवकरात लवकर पूर्णत्वाला जावं. त्याच्यात तर कितीतरी कोर्ट कचेऱ्या झाल्या, फार सुप्रीम कोर्टापर्यंत जावं लागलं, परंतु शेवटी न्याय न्यायालयामध्ये न्याय देवता आपल्याला न्याय देते, तशा पद्धतीनं तिथंही न्याय मिळाला. तसं इथं पण मी आज जयंतीच्या निमित्तानं आवाहन करेल की इथं पण तशाच प्रकारे आपल्या सगळ्यांचं जी इच्छा आहे, आपल्या सगळ्यांचं जे स्वप्न आहे की अतिशय उत्तम असं दोघा उभय त्यांचा महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुलेंचं स्मारक त्या ठिकाणी व्हावं, ते करण्याच्या करता आपण सगळेजण मिळून प्रयत्नाची शिकस्त करू.
दादा, पण लोक येत आहेत तिथं जागा देण्यासाठी, पण अधिकाऱ्यांना किती मोबदला द्यायचा हे माहिती नाही, असं काल छगन भुजबळांनी म्हटलेलं आहे.
नाही नाही नाही
काही लोक त्यांना भेटायला आले.
नाही ऐका ना, ऐक, तुम्हालाही माहिती आहे आपण विमानतळाच्या जागा घेतो, आपण रेल्वे करता जागा घेतो, आपण एखादं शहर डेव्हलप करण्याच्या करता जागा घेतो आणि त्याच्यामध्ये साधारण नॉर्म्स ठरलेले आहेत. मी जर भुजबळ साहेबांशी पण मी बोलीन, परंतु मी आत्ता तुमच्याशी बोलणं झाल्यावर पुन्हा अधिकारी इथं आहेत त्यांच्याशी पण बोलीन. असं नाहीये, आपले काही गोष्टी ठरलेल्या आहेत की किती पैसे द्यायचे, काय द्यायचे, आणि काही त्याच्यात अडचण येत असेल तर जरूर आम्ही वेळ पडली तर कॅबिनेट पुढे जाऊ आणि मार्ग काढू.
पण भुजबळ पण म्हणाले नाही, उपोषणाला बसावं लागेल. अधिकारी दिरंगाई करतायत, मलाच उपोषणाला बसावं लागेल.
अरे अरे बरोबर आहे ना बाबा, ही उपोषणाला बसण्याची वेळ येणार नाही अशा प्रकारची काळजी खबरदारी घेऊ.
दादा, महात्मा फुले यांच्यावरती एक चित्रपट आज करता प्रदर्शित होणार होता महात्मा फुलेंच्या जीवनपटावरती, पण दरवेळेस सारख्या चित्रपटावरून कुटुंबाच्यात वाद झाला, काही ब्राह्मण महासंघ असेल किंवा इतर हिंदुवादी संघटनांनी विरोध केला काही दिवस, आणि तो आता पंधरा दिवसानंतर पुढे ढकललाय. सेन्सॉर बोर्डवरती सुद्धा प्रश्नचिन्ह उपस्थित केले जातात.
आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की आपल्या Maharashtra मध्ये ज्यावेळेस एखादा चित्रपट प्रदर्शित होतो त्यावेळेस सेन्सॉर बोर्ड असतं, त्याच्यामध्ये ते सेन्सॉर बोर्ड त्या ठिकाणी चित्रपट बघतं, त्याच्यामध्ये अनेक वेगवेगळे मान्यवर त्या बाबतीमध्ये त्या समितीमध्ये आहेत आणि साधारण त्या चित्रपटाचा समाजावर कुठला काही वेगळा परिणाम होणार आहे का, त्याच्यातनं वाईट परिणाम होणार आहे का, हे सगळं पाहिलं जातं, शहानिशा केली जाते. आणि तुम्हालाही माहिती आहे की आतापर्यंत अनेक वेगवेगळ्या प्रकारचे चित्रपट आले. आता मध्ये बघा पद्मावत आणि पद्मावती तो आला, त्याही वेळेस अशाच प्रकारची चर्चा झाली, परंतु ते पद्मावतीचं नाव पद्मावत केलं आणि नंतर तो चित्रपट आला तरी देखील काही घटकांचा त्याला विरोध होता. आता ठीक आहे, संवि आपल्या संविधानाने, आपल्या घटनेने, आपल्याला बाबासाहेबांनी सगळ्यांनाच आपलं आपलं मत स्वातंत्र्य दिलेलं आहे, विचार स्वातंत्र्य दिलेलं आहे, त्या पद्धतीनं लोक बोलतात. परंतु साधारण आम्ही सरकार म्हणून ही काळजी घ्यायची असते की त्याच्यातून समाजामध्ये कुठं तेढ निर्माण होणार नाही, समाजामध्ये एकोपा राहील, ही खबरदारी मात्र.
छब्बीस ग्यारह के आरोपी तहूर.